नमस्कार, Anandi's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या जर चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा. एकदम पारंपरिक पद्धतीच्या रताळ्याच्या घाऱ्या कशा बनवायच्या आहेत ते बघणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे. साखरमध्येच मी विलायची आणि साखर बारीक करून घेतलेली आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साखरमुळं आणि रताळ्यामुळं अजिबात पीठ पाणी लागणार नाही. त्यामध्ये जसं लागेल तसं पीठ मळून घ्या तुम्ही. छान असा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. 10 ते 15 मिनटं मी झाकून ठेवणार आहे. 10 ते 15 मिनटं झालेले आहे. छान एक गोळा घेतलेला आहे. एकसारखा मी लाटून घेणार आहे. एकदम छोटे छोटे आकाराच्या पुऱ्या बनवणार आहे मी. छान वाटीनं मी करून घेतलेल्या आहे पुऱ्या. गॅसवर कढई ठेवलेली, तेल छान तापलेलं आहे. त्यामध्ये एक एक पुरी मी सोडलेली आहे. एकदम काटोकाट टम्म फुगलेली पुरी पहा. तुम्ही पण नक्की बनवून बघा ही रेसिपी, खूप छान लागते पुरी.
99 वाली चाय वेळ वाटत जोर जोरात.
साध्या आणि सोप्या पद्धतीच्या आहेत. रताळ्याच्या घाऱ्या झालेल्या आहेत तयार, खूप छान झालेले आहे.